पूनम, मला पण कोणीतरी अहो म्हणणारी भेटली, लय भारी वाटलं. बघ तू किती हा सुंदर दिसतेस असल्यावर. टिंगडिंग टिंगडिंग टिंगडिंग.
तर काय पण आपले फोटो भारी आले आहे ना
काय बघतेस आपले?
हम्म, लग्नाचे.
तर त्याला जेवण झालं का काय?
जेवण एक नंबर केलं तर पोरीने, काय सांगायचंय. होय तिकडे. हा मग झोपायचं आलं ना सारखं तिकडे.
आता झोपून घ्यायचं. तात्या इथं झोपणार तुम्ही आता?
हा, मग कुठं झोपायचं मी?
तात्या आता काय
तुमचं नवीन लग्न झालंय नाही का? चालतंय चालतंय चालतंय.
नाही, तुम्हाला ब्लँकेट आणि गोदडीन तीन सगळं देतो आणि झोपा तुम्ही आता निवांत.
हा चालतंय की, द्या मग, निघू द्या मला लवकर बाहेर.
चला तो त्या त्यातलं काढ पलीकडलं.
एक मिनिट एक मिनिट.
तात्या खिडकी उघडी तुझ्याकडे जाऊ दे.
नाही राहू.
हा खुर्ची बाजूला काढ
काय नाही, वार आलं की जाते निघून सगळे, काय नाही वाच.
दे बरं, काढ बरं. हा धर गोदडी ही उशाला
हे घेऊ.
हा
आणि ब्लँकेट. चला मी टाकून देतो तुम्हाला. चला
चला चला.
घे इकडे जाते मी टाक.
हे असं टाक बरं का तात्या.
हा
काय लागलं पाणी पिणी ते किचन मध्ये.
चालतंय मला, एकदा झोपलं की उठत नाही मी.